तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त BK9 न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. BK9 news.
भारतीय संस्कृतीत गाय केवळ एक प्राणी नसून कुटुंबाचा अविभाज्य घटक मानली जाते. आजही ही परंपरा जपली जाते याचे जिवंत उदाहरण नांदगाव शहरात पाहायला मिळाली आहे. नांदगाव शहरातील इंद्रायणी नगर येथे एका अनोख्या आणि संस्कृती जपणाऱ्या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. शेतकरी तथा दुचाकी गॅरेजचे संचालक निलेश काळे यांच्या देशी गायीने नुकताच वासराला जन्म दिला. या वासराचे हिंदू संस्कृतीप्रमाणे बारसे मोठ्या भक्तिभावात पार पडले. रविवार दिनांक 28 रोजी सायंकाळी वैराग्यमूर्ती ह.भ.प. तुकाराम महाराज जेऊरकर यांच्या पावन उपस्थितीत वासराचे नामकरण करून ‘गौरी’ असे नाव ठेवण्यात आले. पाळणा हलवत पारंपरिक पद्धतीने हा सोहळा साजरा करण्यात आला. हिंदू धर्मात गायीला माता मानले जाते. गाय दुधाद्वारे सर्वांचे पोषण करते, तर तिच्या उपउत्पादनांचा शेतीसह दैनंदिन जीवनात मोठा उपयोग होतो. याच भावनेतून काळे परिवाराने अनेक वर्षांची इच्छा पूर्ण करत हा सोहळा आयोजित केला. या कार्यक्रमाला नांदगाव नगरपरिषदेचे नवनिर्वाचित लोकनियुक्त नगराध्यक्ष सागर हिरे उपस्थित होते. यावेळी नगराध्यक्षांसह सर्व 20 नवनिर्वाचित नगरसेवकांचा काळे परिवाराच्या वतीने सत्कार करण्यात आला. कार्यक्रमानंतर नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रपरिवार यांच्यासाठी स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याला इंद्रायणी नगरमधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जगनराव काळे, निलेश काळे, अनिल काळे, ओम काळे, गौरव काळे, कार्तिक काळे, श्रुती काळे तसेच तुलसी काळे, दीक्षा काळे यांच्यासह काळे परिवार व इंद्रायणी नगरमधील रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. परंपरा, श्रद्धा आणि संस्कृती जपणारा नांदगावातील हा अनोखा सोहळा निश्चितच समाजासाठी प्रेरणादायी ठरत आहे. BK9 मराठीसाठी बाबासाहेब कदम, नांदगाव.